पेहलगाम हल्लाच्या निषेधार्थ पांढरकवडा कडकडीत बंद. जम्मू काश्मीरमध्ये पहलगाम येथे झालेल्या हल्ल्याच्या निषेधार्थ आज पांढरकवडा शहरात कडकडीत बंद पाळण्यात आला. युवा टायगर फोर्स व पांढरकवडा शहराच्या वतीने सर्वपक्षीय संघटनांनी एकत्र येऊन बंदची हाक दिली होती. व्यापारी, छोटे दुकानदार आणि स्थानिक नागरिकांचा या बंदला मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळाला. त्यानिमित्ताने विश्वरत्न बाबासाहेब आंबेडकर चौकातून निषेध मोर्चा काढण्यात आला. शहरातील प्रमुख मार्गावरून तहसील कार्यालयावर हा भव्य निषेध मोर्चा धडकला, तर निषेध सभेत रूपांतर झाले. या सभेत केळापूर आर्णी विधानसभा आमदार राजू तोडसाम, मदन जिड्डेवार, शंकर बडे, साजिद शरीफ काजी, गजनफर साब, मोसीन काजी यांनी निषेध व्यक्त करण्यात आला. यानंतर निवासी नायब तहसीलदार यांना निषेधाचे निवेदन देण्यात आले. पांढरकवडा बंद पांढरकवडा शहरात यशस्वी झाला. सर्व व्यवसाय सहित बंद ठेवण्यात आले होते. बाबासाहेब आंबेडकर चौक येथे हल्ल्यातील मृतकांना श्रद्धांजली वाहण्यात आली. आतंकी हमला करणाऱ्यांना मोठी सजा द्या, अशा घोषणा देऊन नायब तहसीलदार यांना निवेदन देण्यात आले. भारत माता की जय घोषणाने पूर पांढरकवडा शहर दुमदुमून गेले होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचलन अंकित नैताम, प्रास्ताविक रितेश परचाके यांनी केले. कार्यक्रमास युवा टायगर फोर्सच्या कार्यकर्त्यांचे मोठे सहकार्य लाभले. प्रतिनिधी, News twenty four aapki awaz.
त्यांच्यावर जो अंदाधुंद गोळीबार करून त्यांना जीवानिशी ठार मारण्याचा जो सुनियोजित कट या ठिकाणी पाकिस्तानकडून रचण्यात आला, त्यामध्ये ते मृत्युमुखी भारतीय पडले. हा हल्ला त्या ठिकाणी पर्यटनाला जात असताना कोणत्याही जाती धर्म त्यांना जात आणि धर्म विचारून त्यांच्यावर जो अंदाधुंद गोळीबार करून त्यांना जीवानिशी ठार मारण्याचा जो सुनियोजित कट या ठिकाणी पाकिस्तानकडून.
एखाद्या मुलासमोर त्याचा बाप मारला जातो, आई समोर मुलगा मारला जातो, पत्नी समोर पतीला मारला जाते. काय म्हटलं असेल, काय वातावरण असेल तिथे. अतिरेकी, दहशतवादी, आतंकवादी यांना कुठला धर्म नसतो हे आपल्याला माहित आहे. तरी पण निवडून.